नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथील आजचे म्हणजे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज रावरी येथे गावरान कांद्याला पाचशे रुपयांपासून पाच हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे गावरान कांद्याच्या आज एकूण सोळा हजार तीनशे बारा कांदा कोण्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार नऊशे पाच रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाच रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुल्टी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान